या बातमीचे प्रायोजक आहेत Kuduk chicken. Kuduk special chicken popcorn, chicken lollipop, chicken wings, chicken boneless strips, crispy chicken, chicken burger, chicken wrap, popcorn biryani, lollipop biryani. आमचा पत्ता Safal residency, shop number S five, H D F C बँकेसमोर, जुन्नर. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो पाच झिरो एक एकेचाळीस एकवीस, तसेच अठ्ठ्याण्णव बावीस पंचेचाळीस चौदा बहात्तर. गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना दिवसा बारा तास विद्युत पुरवठा उपलब्ध व्हावा या प्रमुख मागणीला घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे गोंदिया जिल्हा कार्याध्यक्ष महेश उर्फ मिथुन मेश्राम व अर्जुनी मोरगाव तालुका अध्यक्ष सुरेश खोब्रागडे यांच्या नेतृत्वात अर्जुनी मोरगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आलं होतं. दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आमरण उपोषणाचा पाचवा दिवस होता. या उपोषणाची बातमी आज चोवीस तास न्यूज चॅनलने चारही दिवस प्रसारित केली. आज चोवीस तास न्यूज चॅनलच्या दणक्यानं शासनाच्या ऊर्जा प्रशासनानं उपोषणाची दखल घेऊन उपोषणकर्त्यांना दहा दिवसात शेतकऱ्यांना दिवसा बारा तास विद्युत पुरवठा करण्याचं आश्वासन देण्यात आले. एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला पाचव्या दिवशी उपोषणस्थळी जाऊन उपोषणकर्त्यांना महावितरणाचे कार्यकारी अभियंता फुलझेले साहेब, अर्जुनी मोरगाव महावितरण विद्युत विभागाचे उपकार्यकारी अभियंता शहारे साहेब, तहसीलदार अनिरुद्ध कांबळे, नायब तहसीलदार मंगेश क्षीरसागर, ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक संभाजी तागड या शासकीय अधिकाऱ्यांनी लिंबू पाणी पाजून पाच दिवसापासून सुरू असलेलं आमरण उपोषण सोडवलंय. तर उपोषणाच्या पाचव्या दिवशी उपोषणकर्त्यांची शुगर, बीपी व वजन कमी झालं होतं आणि अशक्तपणा जाणवत होता. वैद्यकीय तपासणी केली असल्यानं उपोषणकर्त्यांची प्रकृती ढासळत असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं होतं. तर गोंदिया जिल्हा आणि अर्जुनी मोरगाव तालुका हा आदिवासी बहुल नक्षलग्रस्त आणि जंगलानं व्याप्त असलेला तालुका असून या भागातील शेतकरी शेतीवरच अवलंबून आहेत. सध्या भात पिकाचे रब्बी हंगाम सुरू असून भात पिकांना सिंचनासाठी विद्युत कृषी पंपाची आवश्यकता असल्यामुळे गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना बारा तास विद्युत पुरवठा करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली होती. त्याचबरोबर जोपर्यंत दिवसा बारा तास विद्युत पुरवठा विद्युत विभाग करणार नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच राहील असा पवित्रा उपोषणकर्ते व शेतकऱ्यांनी घेतला होता. अखेर दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पाचव्या दिवशी ऊर्जा विभागाचे कार्यकारी अभियंता फुलझेले यांनी दहा दिवसात शासन आदेश होण्याचे तोंडी आश्वासन दिले. त्यामुळे शेतकऱ्यांनी उपोषण सोडलं आहे. जर येणाऱ्या दहा दिवसाच्या काळात मागणी मंजूर न झाल्यास राष्ट्रीय महामार्ग टी पॉइंट कोहमारा या ठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात येईल असा इशारा शेतकऱ्यांच्या वतीनं मिथुन मेश्राम यांनी पत्रकारांशी बोलताना दिलाय.
एम एस सी बीचे कार्यकारी अभियंता सन्मान्य फुलझेले साहेबांनी दहा दिवसामध्ये आदेश मिळतील असे तोंडी आश्वासन दिल्याच्या नंतर आपण तुर्तास हा दहा दिवसासाठी उपोषण मागे घेत आहोत. जर दहा दिवसामध्ये हा आदेश मिळाले नाही तर येणाऱ्या दिवसामध्ये कोमारेच्या नॅशनल हायवेवर चक्काजाम करण्याची आमची पूर्ण तयारी.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.